होतोय वेळेअभावी दादा फेरे बरोबर जाणार. गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. गाडा क्रमांक या मैदानातला वीस सुटला आणि वीस मध्ये लढत चालू आहे. सुंदर अशा गाड्या पळताय, सुंदर गाड्यामध्ये सुंदर अशी लढत पाहायला मिळते. जिगरबाज बैलांनी त्यावर बसणाऱ्या मर्दानी ड्रायव्हराचा खेळ आहे. दोन गाड्यात लढत आहे आणि तटीची लढत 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 झाली. काटा किर लढत झाली. पंचा निकाल, निकाल गेला थर्ड अंपायरकडं. द्या कार्लोस पैलवान, निकाल द्या. बघा शेवटच्या क्षणाला कुणी टाप टाकला. हे बैलगाडीचं क्षेत्र, या क्षेत्रात कधी काहीही घडू शकतं. गाडा क्रमांक वीस चा निकाल, निकाल आणि निकाल. गाडा क्रमांक वीस चा निकाल आहे. तास क्रमांक सात वरून धावलेली गाडी श्री महालक्ष्मी प्रसन्न राजू शेठ जावळेकर, वाफगाव, पुणे ही गाडी सेमीसाठी. तास बदल साय का?
थांबा एक मिनिट, थांब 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 एक मिनिट.